नमस्कार, या व्हिडिओमध्ये आपण भेटणार आहोत औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठीचे शिल्पनिदेशक श्री अनिल अनंतराव बावणे यांना आणि प्रशिक्षणार्थ्याची यशोगाथा. तर अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील.
नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, दहावीत कमी मार्क्स पडले म्हणून तुम्ही चिंतित आहात, चांगल्या कोर्सला ॲडमिशन मिळत नाही किंवा I T आयमध्ये गेलं की मनासारखा ट्रेड मिळत नाही. मग अशा वेळेस तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी आहे. सुवर्ण संधी कशी? एक पंप ऑपरेटर कम मेकॅनिक एक असा ट्रेड आहे जो मल्टी स्किल आहे आणि एक वर्षाचा ट्रेड आहे. हा तुम्ही ट्रेड पूर्ण केल्यानंतर तुम्हाला भविष्यामध्ये नोकरीची चांगली संधी तुम्हाला चालून येईल. मग या ट्रेडमध्ये काय शिकवलं जातं? या ट्रेडमध्ये बेसिक फिटिंग, इलेक्ट्रिक इलेक्ट्रिकचा भाग राहतो, त्यानंतर हायड्रॉलिक्स आहे, न्यूमॅटिक्स आहे, वेल्डिंगचा भाग शिकवला जातो, पंप तर आहेच आहेच, आणि विशेष म्हणजे engine, petrol engine, diesel engine यावरही यामध्ये माहिती दिली जाते. हा ट्रेड केल्यानंतर तुम्हाला खालील दिलेल्या स्क्रीनवर दिल्यानुसार तुम्हाला अनेक ठिकाणी नोकरीच्या संधी वाट पाहत आहेत.
शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठीचा पंप ऑपरेटर कम मेकॅनिकचा प्रशिक्षणार्थी शुभम एस गेंडरे यांनी सोलापूर महानगरपालिका सोलापूरमध्ये निघालेल्या पंप ऑपरेटरच्या पदावर त्याची प्रथम क्रमांकाने निवड यादीमध्ये त्याची निवड झालेली आहे. सोबतच शासकीय I T I पवनीमधील दोन विद्यार्थी हे सुद्धा सिलेक्ट झाले आहे. शुभम गेंडरेचे अभिनंदन संस्थेचे प्राचार्य श्री कावडकर साहेब, गटनिदेशक श्री रविकुमार भैसारे आणि सर्व शिल्पनिदेशक व कर्मचारी बंधूंनी केलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया शुभम गेंडरेच्याच शब्दात त्याची यशोगाथा.
नमस्ते दोस्तों, मेरा नाम है शुभम गेंडरे और मैं कामठी से हूँ और मैंने I T I की है पंप ऑपरेटर कम मैकेनिक औद्योगिक प्रशिक्षण संस्था कामठी से। और मेरे I T I में अट्ठासी पॉइंट पाँच परसेंट थे और मेरे जो है वो महाराष्ट्र में फिफ्थ रैंक थी। और करंटली मैं अप्रेंटिसशिप कर रहा हूँ डब्ल्यू सी आर से जबलपुर में, pump operator cum mechanic trade से ही। और अभी सोलापुर महानगर पालिका में भी मेरा सिलेक्शन हुआ है पंप चालक के लिए, जिसमें मेरी रैंक फर्स्ट है। और पंप ऑपरेटर ट्रेड के बारे में जो भी मतलब नॉलेज है वो अच्छा ट्रेड है। और जितने भी जितने भी लोग जो है वो पंप ऑपरेटर करना चाहते हैं उनके लिए मेरी हार्दिक शुभेच्छाएं।